कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. रत्नागिरी लोहमार्ग पोलिसांची अट्टल चोरट्यांवरती कारवाई. आठ महिन्यांमध्ये आठ चोरी प्रकरणे उघडकीस, तीन साथीदार फरार, पोलिसांचा शोध सुरू. अलिबाग पेण मार्गावरील पुलाचे कठडे कोसळले, वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण, अपघाताचा धोका वाढला. श्रीवर्धनमध्ये ईव्हीएम स्ट्रॉंग रूमला कडेकोट सुरक्षा, पोलिसांचा सशस्त्र बंदोबस्त, स्ट्रॉंग रूमवरती twenty four by seven C C T V नजर. आणि महाडमध्ये श्री अय्यप्पा वार्षिक उत्सव संपन्न, पारंपरिक वेशभूषेमध्ये भव्य शोभायात्रा, हजारो महाडकरांनी अनुभवला सोहळा. आता पाहूया सविस्तर वृत्त. कोकण रेल्वे मार्गावरती गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणावरती वाढलेल्या चोरीच्या घटनांना आता आळा बसण्याची चिन्ह दिसत आहेत. रात्री प्रवासी गाढ झोपेत असताना होणाऱ्या चोऱ्यांमुळे भीतीचं वातावरण होतं. मात्र स्वतंत्र लोहमार्ग पोलीस स्टेशन स्थापन झाल्यामुळे तपासाला गती मिळाली आणि पोलिसांनी एक मोठी कामगिरी केली आहे. ऑगस्ट ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळामध्ये दाखल झालेल्या आठ चोरीच्या तक्रारींचा तपास करत लोहमार्ग पोलिसांनी एका अट्टल चोरट्याला जेरबंद केलंय. या आरोपीकडून तब्बल पाच लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
अंतर्गत ऑगस्ट ते नोव्हेंबर या दरम्यान दिवाणखावटी आणि सापे बामणे या रेल्वे स्थानकांदरम्यान जेव्हा कोकण रेल्वेच्या काही गाड्या काही सायडिंगला थांबलेल्या असताना त्यातील झोपलेल्या प्रवाशांच्या अंगावरचे दागिने आणि त्यांच्या लटकवलेल्या पर्स वगैरे यासारख्या गोष्टी खेचून घेऊन आरोपींनी गुन्हे केलेले होते. असे आठ गुन्हे आमच्या पोलीस ठाण्यात, रत्नागिरी रेल्वे पोलीस ठाण्यात दाखल होते. तर त्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने आम्ही तिथले सी सी टी व्ही च्या आधारे आरोपींचा शोध घेतला आणि तांत्रिक तपासाच्या आधारे आमच्या स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस ठाणे याचे अधिकाऱ्यांनी त्या गुन्ह्याचा तपास केला आणि त्यामध्ये आम्ही एक आरोपी जो आहे तो दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी अटक केलेला आहे. त्याला आता दिनांक दहा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. सदर आरोपीला अटक केल्यानंतर आरोपींनी सदरचे दागिने जे काही खेचलेले दागिने होते तर ते दागिने त्यांना सोनाराकडे विकलेले होते. त्यामुळे आम्ही त्या सोनाराकडून सुद्धा सदरचे दागिने जे आहेत चव्वेचाळीस ग्रॅम सोनं जे आहे ते आम्ही रिकव्हर केलेलं आहे. त्याची किंमत अंदाजे पाच लाख दोन हजार रुपये आहे. त्याचबरोबर तीन पर्स ज्या चोरीला गेलेल्या होत्या त्या पर्स त्यातील काही किरकोळ सामानासह त्या पण आम्ही रिकव्हर केलेल्या आहेत. यामध्ये आरोपी बरोबर त्याचे इतर तीन साथीदार आहेत, ते तीन साथीदार फरार आहेत, परंतु सदर साथीदारांना आम्ही लवकरात लवकर अटक करणार आहोत.
मॅडम,
सदर आरोपी हे आपली रेल्वे सायडिंगला थांबलेली असताना जे डबे अंधारात आहेत अशा डब्यांच्या खिडक्यांच्या जवळ एक आरोपी खाली वाकलेला असतो आणि दुसरा आरोपी त्याच्यावर खांद्यावर उभा राहून खिडकीपर्यंत पोहोचतो आणि त्या खिडकीमध्ये जे काही झोपलेली महिला किंवा अडकवलेलं सामान असेल तर ते महिलेच्या किंवा जे काही पुरुष नागरिक जे कोण असतील त्यांच्या गळ्यातील चेन किंवा मंगळसूत्र हे खेचलं जातं किंवा लटकवलेल्या बॅगा ह्या तिथून खिडकीतून काढून चोरून नेल्या जातात.
अलिबाग पेण महामार्गावरील एका छोट्या पुलाचे कठडे अचानक कोसळल्याने वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. शनिवारी आणि रविवारी या मार्गावरती पर्यटक आणि स्थानिकांची मोठी वर्दळ असते. लाखो वाहनांची गर्दी असल्याने येथे अपघाताचा धोका वाढलेला आहे. पुलाचे कठडे नसल्यामुळे अवजड वाहनांना तसेच दुचाकी स्वारांना विशेष धोका निर्माण झालेला आहे. स्थानिक नागरिकांनी अनेकदा पुलाच्या दुरुस्तीसाठी प्रशासनाकडे मागणी केली होती, मात्र अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाहीये. सध्याच्या स्थितीत रस्त्याच्या कडेला सरकणारे वाहन थेट पुलाखाली जाण्याची भीती आहे. त्यामुळे तात्काळ संरक्षणात्मक कठडे बसवावे आणि पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. वाहतूक विभागानेही या महामार्गावरती वेगमर्यादा काटेकोरपणे पाळली जावी, पुलाजवळ चेतावणी फलक लावावे, रात्री परावर्तक चिन्हे तसेच पोलिसांचा तात्पुरता बंदोबस्त ठेवावा असे सुचवले आहे. दरम्यान प्रशासनाने पंचनाम्यासह दुरुस्तीसाठी प्राथमिक पाहणी सुरू केली असून हा अपघात प्रवण क्षेत्र तातडीने सुरक्षित करण्याचे आश्वासन देखील दिलेले आहे. सध्या राजकीय वर्तुळामध्ये विरोधी पक्षनेता कोण होणार यावरती जोरदार चर्चा सुरू आहे. विरोधी पक्षनेत्याच्या यादीमध्ये सर्वात पहिले नाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते भास्कर जाधव यांचे नाव चर्चेमध्ये आहे. परंतु आता अनेकांकडून आदित्य ठाकरे हे विरोधी पक्षनेते होणार असल्याचे बोलले जात आहे.
प्रत्येक अधिवेशन आलं की विरोधी पक्षनेता नाही, विरोधी पक्षनेता नाही. आणि कालपासून नवी जी एक चर्चा सुरू आहे की शिवसेनेचे ज्येष्ठ सदस्य आदरणीय भास्कर जाधव साहेबांना काहीतरी विरोधी पक्ष नेतेपदाचं पत्र दिलेलं होतं, परंतु आता ते नाव बदललं जाण्याची शक्यता आहे अशी देखील चर्चा नागपूरमध्ये फार मोठ्या पद्धतीनं सुरू आहे. त्याच्यामुळे विरोधी पक्षनेता जाहीर करणं ही जबाबदारी आणि हे अधिकार विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती या दोघांना आहेत आणि ते दोघेही सक्षम आहेत, ते योग्य तो निर्णय घेतील.
भास्कर जाधव यांचं नाव निश्चित करण्यात आलं होतं, मात्र आता ते मागे पडल्याने आदित्य ठाकरे यांच्या नावाची आग्रही भूमिका ठाकरे गटाकडून ठेवण्यात येते.
आपल्याला आठवत असेल की मी एक वर्षापूर्वी हेच आपल्याला सांगितलं होतं की भास्कर जाधव साहेब हे विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये त्यांचा अनुभव आहे आणि ते आक्रमक आहेत. त्याच्यामुळं ती आक्रमकता स्वतःच्याच पक्षावर उलटू नये यासाठी त्यांच्या समाधानासाठी तुम्हाला आम्ही विरोधी पक्षनेते करतो हे सांगून, हे पत्र देऊन त्यांना थांबवण्याचा प्रयत्न होता, त्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न होता. पण जाधव साहेबांच्या देखील आता लक्षात येईल की नक्की कोणाचे मनसुबे काय आहेत.
परंतु आदित्य ठाकरे यांनी स्वतः विरोधी पक्षनेते होणार असल्याची बातमी फेटाळून लावलेली आहे. त्यांनी हे वृत्त पेरलेली बातमी आणि अफवा असल्याचे सांगितले आहे व यावरती विश्वास न ठेवण्याचे आवाहन केलेले आहे.
मला वाटतं ही जी चर्चा सुरू झाली, आज सकाळी सुरू झाली की विरोधी पक्ष नेता कोण होणार, कधी होणार, काय होणार, मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कधी होणार हा एक विषय आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये एवढं निवडणुकाच्या झाल्या निवडणुका झाल्यानंतर निवडणूक आयोगाच्या आशीर्वादानं बहुमताचं सरकार बसलेलं आहे आणि तरी नेमकं कोणाला घाबरतायत हे, कशाला घाबरतायत हे? विरोधी पक्ष नेता वरच्या हाऊसमध्ये असेल किंवा खालच्या हाऊस, म्हणजे आमच्या विधानसभेत असेल किंवा विधान परिषदेत असेल, दोन्हीकडे नसताना सरकारला नेमकी कशाची भीती आहे? बरं, असं झालेलं आहे की सरकारमध्येच दोन विरोधी पक्ष नेते तयार होत नाहीत ना, असा देखील प्रश्न कदाचित मुख्यमंत्र्यांना पडला असेल. आणि म्हणून कुठच्याही बदल झालेला आहे विरोधी पक्षाच्या प्रस्तावाच्या ह्याच्यात, ह्या अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणी बातमी पेरलेली आहे, कधी पेरलेली आहे, कुठच्या माणसाने पेरलेली हे आम्हाला सगळं माहिती आहे. पण एक लक्षात घ्या तुम्ही, जे आमच्या कानावर येते की सत्ताधारी जे बाक आहेत, एक पक्ष दोन गट असे जे आहेत, त्याच्यातून एका गटामधून बावीस आमदार मुख्यमंत्र्यांच्या हाती लागलेले आहेत. जर तुम्ही गेल्या एका वर्षाचा अभ्यास केलात तर त्यांची कामं असतील, त्यांना फंड असेल, चांगलं मिळालेलं आहे. आणि उठ सांगितलं उठ, बस सांगितलं बस, उडी मार सांगितलं तर उडी मार, असं ते आता मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यावर नाचायला लागलेले आहेत. नेमकं कोणी ह्याच्यातून धसका घ्यायचा हे ज्यांनी बातमी पेरली आहे हे त्यांना कळेल.
शिवसेना नेते आणि माजी खासदार गजानन कीर्तिकर यांची उद्योजक तसेच प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी मुंबईतील त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली आहे. आप्पा कदम यांनी आपली कन्या स्नेहल हिच्या विवाह सोहळ्याचे निमंत्रण देण्यासाठी ही खास भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान गजानन कीर्तिकर यांनी सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या कुटुंबियांशी अत्यंत आपुलकीने, आदराने आणि मनमोकळेपणाने चर्चा केली. त्यांनी कन्या स्नेहलच्या विवाह सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहण्याचे आश्वासनही दिले. यावेळी युवासेना नेते आणि गजानन कीर्तिकर यांचे सुपुत्र अमोल कीर्तिकर हे देखील उपस्थित होते. या सदिच्छा भेटीवेळी उद्योजक नितीन केणी, शंकर नायर, दया कदम, मंगेश कदम, रामदास मुरकुटे, अशोक शिंदे, किशोर शिर्के यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रगतशील शेतकरी असलेल्या सदानंद कदम यांनी एका राजकीय दिग्गजाला आपल्या घरी निमंत्रण देऊन सामाजिक सलोख्याचे एक उत्तम उदाहरण सादर केले आहे. या भेटीमुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळामध्ये सध्या चांगलीच चर्चा सुरू आहे.
रायगड जिल्ह्यातील नगर परिषद निवडणुकीनंतर ईव्हीएम मशीनची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी प्रशासन युद्ध पातळीवरती सज्ज झालेले आहे. श्रीवर्धन नगर परिषदेत मतदान पार पडताच सर्व ईव्हीएम मशीन श्रीवर्धन प्रशासकीय भवन येथे स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षितरित्या ठेवण्यात आलेले आहेत. या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर राज्य राखीव दलाचे दहा पोलीस, रायगड पोलिसांचे पाच कर्मचारी तसेच एक पोलीस उपनिरीक्षक सतत पहारा देत आहे. संपूर्ण परिसरात कडेकोट सशस्त्र बंदोबस्त तैनात असून स्ट्रॉंग रूमवरती twenty four by seven C C T V निगराणी सुरू आहे. मतमोजणीपूर्वी संवेदनशील काळ लक्षात घेता कोणतीही अनधिकृत हालचाल होऊ नये म्हणून पोलिसांनी सुरक्षा आणखी वाढवलेली आहे. या ठिकाणी प्रवेशासाठी कठोर तपासणी व्यवस्था असून अधिकाऱ्यांशिवाय कुणालाही परवानगी देता येत नाहीये. या संपूर्ण सुरक्षा व्यवस्थेचा आणि तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी.
नमस्कार, मी धम्मशील सावंत. आज रायगड जिल्ह्यातील मध्यवर्ती प्रशासकीय भवन श्रीवर्धन या ठिकाणी मी आलेलो आहे. आपण जर पाहिलं तर नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकांची जी मतदान प्रक्रिया पार पडली त्यानंतर स्ट्रॉंग रूममध्ये ई व्ही एम मशीन ठेवण्यात आलेले आहेत. श्रीवर्धन या ठिकाणी प्रशासकीय मध्यवर्ती भवन जे आहे श्रीवर्धनचं, त्या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त स्ट्रॉंग रूमच्या बाहेर लावण्यात आलेला आहे. आणि या संपूर्णतः बंदोबस्तामध्ये जर आपण पाहिलं तर राज्य राखीव दलाचे दहा पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. त्याबरोबरच रायगड जिल्ह्यातील पाच पोलीस आणि एक पोलीस उपनिरीक्षक पोलीस अधिकारी यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या बाहेर या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याची पुरेपूर दक्षता जी आहे ती श्रीवर्धनमध्ये घेण्यात आलेली आहे. आणि रायगड जिल्ह्यातील एकूणच नगर परिषदेच्या निवडणुकांची प्रक्रिया ज्या ज्या ठिकाणी पार पडली तेथे देखील स्ट्रॉंग रूममधील मशीन ज्या ठिकाणी ठेवलेले आहेत त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर अशाच पद्धतीचा कडेकोट पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उत्तम प्रकारे पोलीस बंदोबस्त ठेवल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि श्रीवर्धनमध्ये देखील चांगल्या पद्धतीनं पोलीस बंदोबस्त स्ट्रॉंग रूमच्या बाहेर या ठिकाणी ठेवण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Maharashtra.
Raigad जिल्ह्यातील महाडमध्ये केरळमधील नागरिकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री अय्यप्पाच्या वार्षिक पूजेचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले. श्री अय्यप्पा सेवा संघम या संस्थेतर्फे गेल्या अनेक वर्षांपासून हा भव्य पूजन महोत्सव आयोजित केला जात असून यावर्षीही तो मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या निमित्ताने संपूर्ण महाड शहर अय्यप्पा भक्तीत न्हावून निघाले होते. या महोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे सायंकाळी महाड बाजारपेठेतून काढण्यात आलेली पारंपरिक आणि डोळे दिपावणारी शोभायात्रा.
सुशोभित वाद्यवृंद, आकर्षक शिंगारमेळम, भद्रकाली नृत्य आणि टाळपोळीसह ही मिरवणूक जेव्हा मार्गस्थ झाली तेव्हा संपूर्ण परिसर चैतन्याने भारावून गेले. पारंपरिक वेशभूषा केलेल्या भक्तगणांनी आणि विशेषतः महिला वर्गाने महागणपती शरण श्लोक व वेदमंत्र पुष्पांजली अर्पण करत वातावरण पूर्णपणे भक्तिमय केलं. ढोलांच्या गजरात आणि श्लोकांच्या जयघोषात महाडच्या रस्त्यावरती एक वेगळाच उत्साह संचारला होता. ही मनमोहणारी आणि भक्तिपूर्ण शोभायात्रा पाहण्यासाठी असंख्य महाडकरांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. लहानग्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वजण या उत्साहात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते आणि या भक्तिमय क्षणाचे साक्षीदार बनले. या उत्सवाने महाडमध्ये केवळ धार्मिक परंपराच नाही तर एकोप्याचाही संदेश दिला गेलाय, तसेच सामाजिक सलोखा देखील वृद्धिंगत केला. अलिबाग तालुक्यात काँग्रेस पक्षाची एक अत्यंत महत्त्वाची बैठक नुकतीच पार पडली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या कामांचा आढावा घेण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. पक्ष संघटना अधिक बळकट करणे, स्थानिक विकास कामांना गती देणे आणि आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून रणनीती ठरवणे हा या बैठकीचा मुख्य उद्देश होता. बैठकीला तालुक्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रमुख नेत्यांची लक्षणीय उपस्थिती होती, ज्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला होता. यावेळी पक्षाच्या विविध विभागांनी आपापले अहवाल सादर केले. ग्रामीण भागातील प्रलंबित विकास कामे, मूलभूत सुविधा आणि शासकीय योजनांच्या अंमलबजावणीवरती सखोल चर्चा झाली. जनतेशी नियमित संपर्क साधून त्यांच्या समस्यांना प्राधान्याने सोडवण्यावरती भर देण्याच्या सूचना वरिष्ठां वरिष्ठ नेत्यांनी केल्या. या बैठकीमध्ये युवा आणि महिला पदाधिकाऱ्यांच्या सक्रिय सहभागाचे विशेष कौतुक करण्यात आले. पुढील कार्यकाळासाठी कृती आराखडा निश्चित करत एकजुटीने काम करण्याचा निर्धार व्यक्त करत ही बैठक यशस्वीपणे संपन्न झाली.
तर आज जी आपली काँग्रेस पक्षाची अलिबाग तालुक्यातली जी मीटिंग झालेली आहे ती येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका संदर्भात कुठे कुठे उमेदवारी करायची, कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरे जायचं त्याच्यासाठी आज होती मीटिंग. आणि ह्या मीटिंगसाठी सन्माननीय सुनील पथळे, तालुकाध्यक्ष भास्कररावजी चव्हाण, आपले योगेशजी मगर, कृष्णतात्या भोपी, जगन्नाप्पा, रविकाका ठाकूर, बाकी इतर सर्वच राणेकाका, हे सर्व सिनियर मंडळी आणि सर्व तरुण कार्यकर्ते आज आलेले एकत्र होते सर्व. आणि सर्वांनी मिळून ठरवलं की या आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये ज्या पद्धतीने अलिबाग नगरपालिकेत आपले उमेदवार निवडून जाणार आहेत नगरसेवक म्हणून, तसेच ह्या पंचायत समितीचे सदस्य आणि जिल्हा परिषदेचे कमीत कमी दोन सदस्य तरी आपले ह्या अलिबाग तालुक्यातनं जायला पाहिजे असं सर्वानुमते ठरले. आणि साधारण पाच चार ते पाच पंचायत समितीचे मेंबर आपले निवडून जायला पाहिजे ह्याच्यासाठी आज आम्ही साधारण पुढे कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायचं ह्याच्यासाठी मीटिंग झाली आज.
kokan एज्युकेशन सोसायटीच्या कैलासवासी बापूसाहेब देशपांडे विद्या संकुल, कैलासवासी सरमेल प्रतापमल जैन कनिष्ठ महाविद्यालय नागोठणे राष्ट्रीय सेवा योजना प्लस दोन स्तरांतर्गत पाटणसई येथे श्रमदान संस्कार निवासी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. सात ते तेरा डिसेंबर दरम्यान सुरू असलेल्या या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना वैचारिक प्रगल्भता, व्यक्तिमत्व विकास, स्वच्छता आणि समाजसेवेचे मूल्य शिकवले जात आहे. शिबिराचा खास आकर्षण ठरला तो पाटणसई जोड रस्त्याचे काम, ज्याला विद्यार्थ्यांनी श्रमदानातून पूर्णत्व दिले. गावकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असलेले हे काम तरुणांनी एकजुटीने आणि सामाजिक बांधिलकीने जपत पूर्ण केल्याने सर्वत्र प्रशंसा होत आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक सुनील देवरे, kokan एज्युकेशन सोसायटीच्या कैलासवासी बापूसाहेब देशपांडे विद्यासंकुलाच्या कैलासवासी सरेमल प्रतापमल जैन कनिष्ठ महाविद्यालयाचं शिबिर हे श्रमसंस्कार शिबिर दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मौजे पाटणसई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये शाळा समितीचे अध्यक्ष आदरणीय नरेंद्रजी जैन आणि या पाटणसई ग्रामपंचायतीचे त्याचप्रमाणे माजी सभा माजी उपसभापती पंचायत समिती रोहाचे आदरणीय सदानंदजी गायकर यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. सहाय्यक कार्यक्रम अधिकारी शिंदे सर, सर्व शिबिरार्थी. या शिबिराचा मुख्य हेतू आहे की मुलांना श्रमाची सवय लागावी, सोबतच मुलांवरती चांगले संस्कार व्हावे, एक चांगला सुजाण नागरिक घडावा या हेतूने हे श्रमसंस्कार शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. मुलांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी गावाची स्वच्छता असेल, मंदिराची स्वच्छता असेल, रस्ते बांधणी असेल, त्याचप्रमाणे बंधारा बांधणी असेल, व्यसनमुक्तीच्या संदर्भात कार्यक्रम असतील, पथनाट्य असतील, वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या आधारे हे श्रमसंस्कार त्यासोबतच मुलांवरती संस्कार घडवण्याचं आणि एक उत्तम नागरिक, देशाचा एक सजान नागरिक घडवण्याचं काम या शिबिराच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
नमस्कार, मी Shinde sir, S P Jain कनिष्ठ महाविद्यालय नागोठणे या एन एस एसच्या शिबिरा शिबिराच्या माध्यमातून आमचे मार्गदर्शक, आमचे शाळेचे चेअरमन श्री नरेंद्र शेठ जैन आणि आमचे दुसरे मार्गदर्शक प्राचार्य डी एम पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक आठ सात ना दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस ते तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मौजे पाटणसई या गावामध्ये श्रम संस्कार शिबिर आयोजित केलेलं आहे. या संस्कार या शिबिराच्या माध्यमातून एक उत्तम कुशल नागरिक घडावा, देशाचा एक आजचा विद्यार्थी उद्याचा देशाचा आधारस्तंभ आहे, भव्य दिव्य नागरिक होणार आहे. आपल्या देशाला वैभव म्हणजे विकसित भारत करण्यासाठी त्याच्यामध्ये श्रम करण्याची, त्याचबरोबर <clears throat> जे काही वास्तविक जीवनामध्ये व्यवहाराचं जे काही कसं वर्तन करायचं, कसं बोलायचं, स्टेज डेअरिंग असेल किंवा समाजाच्या समाजाच्या वेगवेगळ्या ज्या काही उपक्रमातून समाज प्रबोधन करण्यासाठी आमचे जे काही एन एस एसचे जे विद्यार्थी आहेत ते सक्रिय सहभाग घेत आहेत, वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. आज सकाळी न साडेआठ वाजल्यापासून आम्ही पाटणसईचा जो मुख्य रस्ता आहे गावाला जोडणारा आहे त्याच्या त्या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू केलेलं आहे. अशा पद्धतीने या कामातून मुलांवर जे काही आजची पिढी जी काही संस्कार म्हणजे जे श्रम विसरत चाललेली आहे, अशा या नव्या पिढीला श्रम संस्कार रुजविण्याचं काम आमच्या या एन एस एसच्या शिबिर शिबिराच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
निजामपूर विभागामध्ये शिवसेना शिंदे गटामध्ये अंतर्गत सुरू असलेल्या गटबाजीला कंटाळून उपतालुका प्रमुख सुधीर पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याची घोषणा पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. माणगावातील अशोकदादा साबळे लॉ कॉलेजमध्ये झालेल्या या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते ॲडव्होकेट राजीव साबळे, मिलिंद फोंडके, सुनील पवार, वीरेश येरुणकर, सिराज परदेसी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
बाबतीत जो मला प्रश्न आपण विचारला, जवळजवळ दोन ते दीड महिने आपल्या सर्व पत्रकार बांधवांना धन्यवाद देतो, आपण आज या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल. राजीनाम्याच्या बाबतीत जो मला प्रश्न आपण विचारला ते खरं आहे, कारण जवळजवळ दोन ते दीड महिने माननीय मंत्री महोदय भरतशेठ गोगावले हे निजामपूर विभागामध्ये अनेक उद्घाटन असतील, विकास कामाचे काही कार्यक्रम असतील, याच्यामध्ये मी उपतालुका प्रमुख पदावर असताना सुद्धा मला कुठल्याही बाबतीमध्ये विश्वासात न घेता किंवा पक्षाचं आमंत्रण न देता किंवा बॅनरवरती नाव किंवा हँडबिलवरती नाव असे कुठल्याही प्रकारे मला आढळून आलेलं नाही. आणि म्हणून निजामपूर विभागामध्ये शिवसेना पक्षा पक्षांतर्गत जी काही गटबाजी आहे ह्या गटबाजीला कंटाळून आणि मंत्री महोदय यांनी आमच्याकडे केलेलं दुर्लक्ष हे दोनच कारण आज मी कारणामुळे पक्षपदाचा उप तालुका प्रमुख म्हणून आज या ठिकाणी मी राजीनामा देत आहे. विचारला आपली पुढची वाटचाल काय असू शकते, मी आपल्याला त्याचं उत्तर देतो की मागील दोन जिल्हा परिषद झाल्या, याच्यामध्ये चंद्रकांत गोपाल आणि मागील द्रौपदी गंगाराम पवार या दोन झेडपी सदस्यांना निवडून देण्यासाठी आमचं पवार फॅमिलीचं खूप मोठं निजामपूर मतदारसंघामध्ये योगदान होतं आणि तीच परंपरा याच्या पुढेही आम्ही नक्की चालू ठेवू. पण जिल्हा परिषद निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर आमचा जो पुढचा प्रवास आहे ते आम्ही या पत्रकार परिषद घेऊन आपल्याला आम्ही बोलू.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.